तर माझ्या मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत ज्वारीच्या पिठापासून बनणारी अगदी हलकी फुलकी मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार सॉफ्ट अशी आंबोळीची रेसिपी शेअर करणार आहे. बनवायला अतिशय सोपी आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हलका फुलका आहार म्हणून तुम्ही याला बनवून खाऊ शकता. कमी तेलामध्ये बनणाऱ्या या आंबोळ्या अतिशय मऊसूत बनतात. तर तुम्ही बघू शकतात अतिशय चपातीसारखीच मऊसूत ही आंबोळी बनवून तयार होते. बनवायला बिलकुल पण वेळ लागत नाही, बिलकुल पण पीठ आंबोळीची प्रक्रिया याच्यामध्ये नसते, झटपट बनवून तयार होतात. तर आज तुमच्यासोबत मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे. आणि मैत्रिणींनो, जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करून नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर बघा, मस्त अशा आंबोळीसोबत छान अशी चटपटीत आंबट गोड चटणी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वेळ वाया न घालवता चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आंबोळीचे भरपूर प्रकार आपण आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. नक्कीच जाऊन चॅनलला व्हिजिट द्या आणि व्हिडिओजमध्ये तुम्ही चेक करू शकतात. दोन ते तीन प्रकारच्या आंबोळ्या आपण बनवल्या आहेत. तांदळाच्या पिठापासून, रव्यापासून देखील शेअर केलेलं आहे. तर सर्वात आधी आपण चटणी बनवून घेऊया, म्हणजे काय होईल ना, गरमागरम आंबोळी आपण खाऊ शकतो. तर इथे मी एक कप भरून म्हणजे छोटा कप भरून इथे सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एक इंच आपण आल्याचं याच्यामध्ये घालूयात. आता इथे शेंगदाणे घेतले आहेत, भाजून घ्यायचे. भाजून आपण छोटी एक वाटी शेंगदाण्याचे याच्यामध्ये वापर करणार आहोत. हिरवी कोथिंबीर मस्त खूप सारी घ्यायची, म्हणजेच छान अशी हिरवीगार चटणीचा कलर येतो. आणि याच्यामध्ये आपण आता काय करूया, मीठ घालूया. तर अर्धा चमचा मीठ घातला आहे. थोडीशी साखर घालूया आणि आंबट गोड चटणी मस्त बनण्यासाठी दोन चम्मच मी इथे दह्याचे घातले आहेत. तुम्हाला नसेल घालायचे तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, किंवा जर दही नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा देखील वापर करू शकता. तर दोन चमचे मी इथे दह्याचा वापर केला आहे. तर चला थोडंसं पाणी घालूया, म्हणजे साधारण अर्धा कप पाणी घातलं आणि याला छान असं पेस्ट बनवून घेऊया चटणीसारखं. तर तुम्ही पाहू शकतात मस्त पेस्ट बनवून तयार झाली आहे. तर चला एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मस्त खमंग फोडणी देऊन घेऊया. तर तेल घेतलं आहे, तेलामध्ये मस्त मोहरी टाकल्या. मोहरी तडतडल्यानंतर हिंग घातला, कढीपत्त्याची चार ते पाच पानं घातली आणि मस्त असं खमंग आपण याच्यावरती फोडणी घालून घेऊयात. आणि मस्त आंबट गोड चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. खूपच छान चटणी बनवून तयार होते. तर चला आता आंबोळीची तयारी करूया. तर आंबोळीचं पीठ कसं बनवायचं सुरुवातीला आपण हे बघूया. तर एक भांडं घेतलं आहे मिक्सरचं, त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा कप भरून ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. छान असं चाळून घ्यायचं आणि मस्त याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर एक कप भरून मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर लक्षात ठेवा, एक कप पिठामध्ये तुम्ही तीन ते चार जण आंबोळ्या खाऊ शकतात, इतकं हे मेजरमेंट तयार होतं. तर इथे मी घेतलेलं आहे आणि जाड असो पातळ असो आपण याला मिक्सरमध्ये दळणारच आहोत, त्यामुळं एक कप याच्यामध्ये पीठ घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, पाऊण कप याच्यामध्ये रवा घ्यायचा. रवा जाड घ्या बारीक घ्या, काही हरकत नाही. तर पाऊण कप रवा घालायचा.
रवा घातल्यानंतर आपण याच्यामध्ये दह्याचा वापर करणार आहोत. तर सुरुवातीला एक चमचा मी इथे मीठ घातला आहे आणि छोटी वाटी भरून म्हणजे मीडियम साईजची वाटी भरून आपण याच्यामध्ये दह्याचा वापर करूया. तर आंबट दही घ्यायचं मस्त, तर दही घातलं आहे आणि ज्या वाटीने आपण दही घेतलं ना त्याच वाटीने आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर हे बघा पाणीसुद्धा घातलेलं आहे. तर मीठ वगैरे सर्व आपण एकत्र केलं. आता आपल्याला छान असं दळून घ्यायचं आहे. तर साधारण तीस सेकंड्स फक्त आपण याला मिक्सरमध्ये छान असं पेस्ट बनवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता थोडी मीडियम दाटसर कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल ना तर पाणी देखील तुम्ही याच्यामध्ये अजून घालू शकता. आंबोळीच्या पिठामध्ये सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही. थोड्या वेळानंतर आपण याच्यामध्ये कन्सिस्टन्सी थोडी कमी जास्त करू शकतो पाण्याची. आता झाकण ठेवूया आणि साधारण दहा मिनिटं आपण याची वाट बघूया. तर इथं दहा मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही पीठ बघू शकतात अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ ठेवायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त दाटसर पण करायचं नाही. तुम्ही बघू शकतात अशी पळी घातल्यानंतर त्याला असं छोटासा पातळ लेअर येत आहे, तशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला खाण्याचा जो सोडा असतो किंवा इनो असतो ना तो घालायचा. इथं मी इनोचा वापर केला आहे. थोडासा अर्धा चमचा याच्यामध्ये घातला आणि त्याच्यावरती पाणी घालून त्याला ॲक्टिवेट केलं आणि छान असं हिसळून घ्यायचं. आता हे इनो घातल्यानंतर काय होतं ना, पीठ छान फर्मेंट होतं आणि जाळीदार मस्त आंबोळ्या बनून तयार होतात. कारण की आपण इन्स्टंट बनवत आहोत ना तर त्याच्यामध्ये इनो किंवा सोडा आपल्याला घालावाच लागतो. आणि जर तुम्हाला आंबवून घालायचं असेल तर रात्री पीठ दळून ठेवलं तर सकाळी तुम्ही याच्या आंबोळ्या बनवू शकता. तुम्हाला याच्यामध्ये सोडा किंवा इनो घालायची गरज बिलकुल पण पडणार नाही. आता नॉनस्टिक पॅनवरती सुरुवातीला थोडं तेल घालायचं. ह्या आंबोळ्या बनवताना बिलकुल पण जास्त तेलाचा वापर करायची गरज पडत नाही. तर पळीच्या मदतीने छान असं पीठ ह्या तव्यावरती पसरवून घ्यायचं. पीठ पातळ असल्यामुळं छान असं तव्यावरती पसरलं पण जातं. आता हे पूर्णपणे पसरलं आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त आंबोळीला जाळी यायला सुरुवात झालेली आहे. आंबोळ्या बनवायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. एक आंबोळी बनवायला साधारण एक मिनिटं लागून जातो. झाकण ठेवूया आणि गॅसची आपण फ्लेम मंद ठेवूया. आता एक मिनिटं झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकतात मस्त आपली आंबोळी बनून तयार झाली आहे. फक्त आपण दुसरी बाजूला साधारण तीस सेकंड्स फक्त भाजून घेऊया. म्हणजे काय होईल ना, दोन्ही बाजूनी छान अशी आंबोळी बनून तयार होईल. सकाळच्या घाईमध्ये ह्या आंबोळ्या बनवायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही. फटाफट मस्त आंबोळ्या बनून तयार होतात आणि दुसरी बाजू देखील तीस सेकंड्समध्ये मस्त छान अशी भाजून निघालेली आहे. आता आंबोळ्या ठेवताना काय करायचं, प्लेटवरती ठेवायचं नाही, असं जाळीदार एक भांडं घ्यायचं आणि त्याच्यावरती आंबोळ्या ठेवायच्या. म्हणजे काय होतं ना, खालून वाफ लागते आणि आंबोळ्या ना एकमेकांना चिटकत नाही. जर तुम्ही एका प्लेटवरती एकावर एक ठेवल्या ना तर त्या एकमेकांना गरम असल्यामुळे चिटकू शकतात आणि मग काढताना फाटू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा की तुम्ही गरम गरम काढल्यानंतर प्लेटमध्ये नाही ठेवायचं, असं जाळीच्या भांड्यावर ठेवायचं. साधारण तीस सेकंड्सपर्यंत ठेवून द्यायचं. थोडंसं थंड झालं की तुम्ही त्या प्लेटमध्ये घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण या सर्व प्रकारच्या आंबोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. अतिशय मऊ लुसलुशीत तासनतास अशाच मऊ राहतात. तुम्हाला जर टिफिनमध्ये द्यायचं असेल, कारण की ज्वारीच्या पिठापासून बनवलं आहे त्यामुळं रोज रोज टिफिनला भाजीपोळी खाऊन खूप कंटाळा येतो. त्यामुळं अशा प्रकारची वेगवेगळी रेसिपी बनवून जर तुम्ही टिफिनला देणार ना तर टिफिनला खाणाऱ्या लोकांना देखील खूप मजा येते आणि तासनतास मऊ लुसलुशीतच राहते, बिलकुल पण ही कडक किंवा वातड होत नाही आणि मस्त अशी चटपटीत चटणीसोबत तर खूपच मजा येते खायला. तर नक्कीच ही रेसिपी मैत्रिणींनो ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला आंबोळी कशी वाटली आणि ट्राय केल्यानंतर देखील कमेंट करा की तुमची आंबोळी कशी तयार झाली. तर भेटूया अशा छान रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.